श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे ननंद असावी तर अशी. कोमलचं आयुष्य नव्या वळणावर आलं होतं. तिचं अमेयसोबत लग्न झालं होतं. नाचगाणी, हसणं, चिडवाचिडवी यात दिवस कसा गेला समजलंही नाही. सगळीकडे तिचीच चर्चा. कोमल दिसायला किती सुंदर आहे, अभ्यासू, सुसंस्कृत, मुलगा भाग्यवान आहे. लग्न संपलं, माहेरचं दार मागे सोडलं तेव्हा कोमलच्या डोळ्यातून गंगेप्रमाणे पाणी वाहिलं. आईचा हात सोडताना हृदयात रिकामेपणा दाटून आला. पण स्वतःला सावरत ती सासरी आली. सासरी आल्यावर पहिल्या काही दिवसात खूप आपुलकी वाटली. सासरे कोमलला शांत स्वभावाचे भासले. पती अमेय तर तिच्या पाठीशी उभा राहील याची खात्री होतीच. पहिल्या आठवड्यात सासू-सासरे, मोठी नणंद रिया आणि लहान नणंद आनंदी सगळ्यांनी हसून खेळून तिला आपलं करून घेतल्यासारखं वाटलं. घर मोठं आहे, माणसं जास्त आहेत, कामही जास्त आहे. पण कोमल शिकलेली आहे, समजूतदार आहे, छान सांभाळेल असं सासरचे लोक शेजाऱ्यांमध्ये बोलत होते. कोमलला आशा होती की खरंच हे घर तिचं होईल. पण काही दिवसांनी सगळं बदलायला लागलं. सकाळी उठताच सासूचा कडक आवाज ऐकायला मिळायचा. "कोमल, इतक्या उशिरा उठतेस? आमच्या घरी सूर्य उगवायच्या आधी सगळं काम झालेलं असतं." कोमल गडबडून उठायची. काही चूक झाली की लगेच टोमणे. माहेरच्या घरात कदाचित असं चालत असेल, पण इथे आमचे नियम वेगळे आहेत. अजून माहेरचं वातावरण मनातून गेलेलं नव्हतं. आई सतत आठवायची. माहेरी सकाळी चहा केला नाही तरी आई हसत म्हणायची, "चल, मी लगेच करते." इथे मात्र सासूला एक कप चहा उशिरा मिळाला तरी मोठा विषय व्हायचा. मोठी नणंद रिया महिन्याला माहेरी यायची आणि तिला काही दिवस राहायचं असायचं. तिला स्वतःचं काम करायचं नव्हतं. कोमललाच सगळं सांभाळावं लागायचं. "कोमल, भजी कर ना." "कोमल, कपडे धुवून दे." "कोमल, खोली आवर." कधी कधी ती मुद्दाम छोट्या छोट्या चुका शोधायची. "अगं, भाजीत मीठ कमी आहे. तू कपडे इस्त्री न करता घालतेस. कसली सवय आहे गं तुझी?" कोमल मनातल्या मनात चिडायची, पण काही बोलायची नाही. कारण माहेरी आईने नेहमी शिकवलं होतं, लग्न झाल्यावर सासरी शांततेत राहायचं, वाद घालून घर मोडतं. या घरात कोमलच्या मनाला थोडी शांतता फक्त आनंदीमुळेच मिळायची. आनंदी कॉलेजमध्ये शिकत होती. ती कोमलजवळ बसायची, बोलायची, हसायची. कोमलच्या चेहऱ्यावरचा थकवा तिला लगेच दिसायचा. "वहिनी, मी मदत करू का तुला?" ती विचारायची. कोमल म्हणायची, "नको गं, तुझा अभ्यास कर. पण मनात तिला आनंदीबद्दल खूप आपुलकी वाटायची. एकदा तर थेट आनंदीने रियाला म्हटलं, "ताई, तू स्वतःही थोडं काम कर ना, वहिनी दिवसभर दमते." कोमलच्या डोळ्यात पाणी आलं, कारण कुणीतरी तिच्या बाजूने बोललं होतं. एका दिवशी कोमलने सासूला विचारलं, "आई, मी 2 दिवस माहेरी जाऊ का? आईला भेटून यावंसं वाटतं." सासूने लगेच उत्तर दिलं, "कशाला एवढं माहेर माहेर करतेस? लग्न झाल्यावर मुलगी ही सासरचीच होते. इथे इतकी कामं आहेत आणि तुला माहेरी जायचंय?" कोमलचं मन तुटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू दाटून आले. पण तिनं शब्दही उच्चारला नाही. पण मनात म्हणाली, स्वतःची मुलगी महिन्याला माहेरी येते ते चालतं, पण सून माहेरी जाऊ शकत नाही. किती दिवस झालं आईला पाहिलेलं नाहीये. मला आठवण येते आई-वडिलांची. रोजचं असं होतं. सासूचे टोमणे, स्वतःचं मन मारून हसणं. पती अमेय ऑफिसमुळे व्यस्त असायचा. त्याला सगळं सांगावं असं कोमलला वाटायचं, पण ती स्वतःलाच थांबवायची. कशाला नवऱ्याला त्रास द्यायचा? तो आईवडिलांना विरोध करणार नाही. रात्री पलंगावर झोपताना ती छताकडे पाहत राहायची. आईचे शब्द आठवायचे. लग्नानंतरचं आयुष्य हे संयमावर चालतं. पण मनातून एकच प्रश्न वारंवार घुमायचा, हेच का माझं आयुष्य आहे? मी आयुष्यभर असंच सहन करायचं का? सप्टेंबर-ऑक्टोबरचा काळ सुरू झाला. हवेत गारवा, गावोगावी बाजारात गडबड, गंधात फुलांचा वास. कोमलच्या मनालाही दिवाळीच्या आठवणी कुरवाळून गेल्या. माहेरी ती आईसोबत भरपूर तयारी करायची. दिव्यांची आरास, फटाक्यांचे आवाज, शेजाऱ्यांच्या गप्पा. आईला फराळ बनवायला ती हातभार लावायची. वडील दिवाळीच्या पहाटेला तिला उठवून लेझी गर्ल हसत म्हणायचे, "उठ लवकर, दिवाळीची तयारी करायची आहे. आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाची तयारी बघ. आमचं घर उजळवून टाक." त्या आठवणींनी डोळे ओले झाले. या वर्षी दिवाळीत माहेरी जावं, आईला मिठी मारावी. तिच्यासोबत एक दिवस तरी दिवे लावावे. कोमलच्या मनात आस लागली. कोमलने एके दिवशी संध्याकाळी धीर धरून सासूला विचारलं, "आई, दिवाळीच्या आधी 2 दिवस माहेरी जाऊ का? आई-वडिलांनाही भेटून यावंसं वाटतं." सासूने कपाळावर आठ्या घेतल्या. "काय गं, तुला अजूनही माहेर आठवतंय? माझी मुलगी रिया दिवाळीत इथे येते. तिच्यासाठी तुला सगळी तयारी करायची आहे. सगळं काम तूच करणार आहेस. तुझं माहेरला जाणं होणार नाही." कोमलचा श्वास अडकला. "आई, एक दिवस तरी जाऊ दे," असे ओठांवर आले.
पण तिने गिळून टाकले. दिवाळी जवळ आली की घरात स्वच्छतेचा गोंधळ सुरू झाला. रिया माहेरी आली. ती बोलण्यात गोड, पण कामात आळशी. कोमल, हॉल साफ कर. कोमल, उकड काढ. कोमल, लाडू वळ. कोमल सकाळपासून रात्रीपर्यंत झिजत होती. रिया हातात मोबाईल घेऊन बसायची. कधी एखादं आदेशासारखं वाक्य फेकायची, "वहिनी, असं नाही, तसं कर." सासूही रियाला झुकतं माप द्यायची. "रिया बरोबर सांगते कोमल. शिकूनही तुला एवढं कळत नाही का?" कोमलच्या डोळ्यांत अश्रू यायचे, पण तिनं हसू चेहऱ्यावर आणायचं. रात्री मात्र आई-वडिलांच्या आठवणीने उशी ओली व्हायची. दिवाळी 2 दिवसांवर आली. कोमलच्या मनातली तगमग वाढली. आईसोबत केलेल्या कामांची, स्वयंपाकघरातल्या हसण्याची आठवण येऊन डोळे पाणावायचे. आई आता काय करत असेल? तिला पण माझी आठवण येत असेल का? ती कदाचित माझ्या येण्याची वाट पाहत असेल. एका रात्री तिला स्वप्न पडलं. आई तिला मिठीत घेते आहे आणि म्हणतेय, "बाळा, माझ्या घरी येशील का?" स्वप्नातून उठल्यावर तिच्या छातीवर दगडासारखं ओझं बसलं. आनंदीला वहिनीच्या डोळ्यांतलं दुःख दिसत होतं. एकदा तिने वहिनीला विचारलं, "वहिनी, तुला एवढं उदास का वाटतंय?" कोमलने हसत टाळलं, "काही नाही गं, कामाचा थकवा आहे." पण आनंदीने तिचे डोळे पाहिले. त्यात दडलेलं पाणी तिला समजलं. "मला माहितीये वहिनी, तुला माहेरी जायचं आहे. आई तुला जाऊ देत नाही ना?" कोमल काहीच बोलली नाही. फक्त अश्रूंनी उत्तर दिलं. त्या रात्री आनंदीने ठाम मनाशी पक्कं ठरवलं, यावेळी मी वहिनीला माहेरी नक्की पाठवणार. कसल्याही परिस्थितीत. दिवाळीच्या आधी घरात धांदल. कोमलच्या हातावर सतत भाज्या, पीठ, मसाले. हात दुखायला लागले. कंबर कडक झाली. रिया मात्र उठून बसून हुकूम सोडत होती. "वहिनी, चिवड्याला तिखट कमी पडलंय, परत करून दे. लाडूचे आकार बरोबर नाहीत, नव्याने वळ." कोमल थकली होती, पण चेहऱ्यावर काहीच दाखवलं नाही. सासू संध्याकाळी म्हणायची, "आमच्या घरी पाहुणे येणार आहेत. फराळ चांगला झाला नाही तर माझं नाव खराब होईल. नीट कर कोमल." रात्री आनंदीने वहिनीला स्वयंपाकघरात बसलेलं पाहिलं. डोळ्यांत पाणी दाटलं होतं. "वहिनी, एवढं सहन करतेस का तू? आईला का नाही सांगत की तुला माहेरी जायचं आहे?" कोमल हळू आवाजात म्हणाली, "काय सांगू गं?
त्या ऐकणार आहेत का? उलट माझ्यावर रागावतील. मी आधी त्यांना म्हटलं होतं, तर त्या म्हणाल्या की रियाताई येणार आहेत, त्यामुळे तू जाऊ शकत नाहीस. आनंदीच्या मनात ज्वालामुखी पेटला. बस झालं, उद्या मीच आईसमोर उभी राहणार, तिने मनाशी ठरवलं. काही झालं तरी मी वहिनीला माहेरी घेऊनच जाणार. माझी वहिनीही कुणाची तरी मुलगी आहे. तिला हक्क आहे तिच्या माहेरी जाण्याचा. दिवाळीची रात्र जवळ आली. घरात रांगोळी, दिवे, फटाके. पण कोमलच्या चेहऱ्यावर उत्साह नव्हता. तिचं मन फक्त माहेरच्या दारावर धाव घेत होतं. दिवाळीचा पहिला दिवस उगवला. घरात फटाक्यांचा आवाज, पण कोमलच्या मनात शांतता नव्हती. सकाळी उठून ती पुन्हा कामाला लागली. अचानक आनंदी तिच्या जवळ आली. "वहिनी, आज तुम्ही थांबा. आता मी सगळं सांभाळते." कोमल गोंधळली. "काय झालं गं? सासूबाई रागावतील." आनंदीच्या चेहऱ्यावर मात्र वेगळाच आत्मविश्वास होता. "आज आईला मीच विचारणार. आता हे अन्याय थांबवायलाच हवेत." दुपारी घरात सगळे जमले होते. सासूबाई स्वयंपाकावर लक्ष ठेवून बसली होती. आनंदीने धाडस करून आवाज दिला, "आई, मला तुला काही सांगायचं आहे." सासूने भुवया उंचावल्या. "काय आहे?" "आई, तू वहिनीला इतका त्रास का देते? तीही कुणाची तरी मुलगी आहे. तू रियाताईसाठी सगळं सोपं ठेवते, पण वहिनीला सदा कामं सांगतेस. एवढा अन्याय का?" घरात शांतता पसरली. सगळे थबकले. कोमलचं हृदय जोराने धडधडू लागलं. सासू रागाने म्हणाली, "आनंदी, तू मला शिकवतेस घर कसं चालवायचं हे मला चांगलं माहीत आहे. कोमलनं माहेरचं सगळं विसरून सासरी स्थिर व्हायचं आहे. एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का?" आनंदी डगमगली नाही. "आई, स्थिर होणं म्हणजे स्वतःच्या माहेरापासून दूर जाणं नाही. वहिनीलाही तिच्या आईवडिलांना भेटायचं आहे. एवढा हक्क तरी तिला आहे का?" सासूने कडवट हसत म्हटलं. "मी नाही पाठवणार तिला, काही झाले तरी." आनंदीने सरळ उत्तर दिलं. "ठीक आहे, तू नाही पाठवलं तरी मी स्वतः वहिनीला माहेरी घेऊन जाईन. तिला या घरात कैद करून ठेवणं योग्य नाही." घरभर कुजबूज सुरू झाली. रियाने तोंड वाकडं केलं. "आनंदी, तू जरा जास्तच बोलतेस वहिनीच्या बाजूने. एवढं का झगडतेस?" आनंदीने कठोर आवाजात उत्तर दिलं. "कारण ती माझी वहिनी आहे. तिचं दुःख मी पाहू शकत नाही. नणंद म्हणून तिला सुख द्यायची जबाबदारी माझीही आहे." कोमलला हे सगळं पाहवत नव्हतं. "आनंदी, नको गं.
आई रागवतील, माझ्यामुळे घरात वाद होईल. पण आनंदीने तिचा हात धरला. "वहिनी, तुम्ही एकटी नाही आहात. आज मी तुमच्यासाठी लढणार आहे. तुमचं हास्य पुन्हा आणणार आहे." त्या शब्दांनी कोमलच्या डोळ्यांत पाणी आलं. एवढ्या दिवसात तिला कुणी तिच्या मनाचा विचार केला नव्हता. सासूच्या चेहऱ्यावर कठोरपणा होता, पण मुलीच्या निर्धाराने ती थोडीशी गोंधळली. आनंदी पुन्हा म्हणाली, "आई, वहिनीला 2 दिवस माहेरी जाऊ दे. ती परत येईलच, पण तिच्या मनातला राग नाहीसा होईल. तिचं माहेर हेही तिचं घर आहे. तिला ते नाकारणं म्हणजे तिच्या हक्कावर गदा आणणं आहे. आणि वहिनी माहेरी जाऊ शकत नसतील तर रियाताईलाही तिच्या सासरी पाठव. तीही माहेरी येणार नाही." सुरुवातीला सासूबाईला राग आला. सासू बराच वेळ शांत बसली. घरातला ताण ताणून गेला. शेवटी सासूबाईंनी दीर्घ श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाली, "मी चुकत होते. ठीक आहे. कोमल 2 दिवस माहेरी जाऊ शकते, पण वेळेवर परत यायला हवं." कोमलच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिने आनंदीला घट्ट मिठी मारली. "धन्यवाद गं, तू माझ्यासाठी एवढं केलंस. मी आयुष्यभर विसरणार नाही." आनंदी हसली, "वहिनी, हे माझं कर्तव्य आहे. नणंद म्हणून मी तुझ्या बाजूने उभी राहणं आवश्यक आहे. ननंद असावी तर अशीच." दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी कोमल माहेरी पोहोचली. आईने तिला पाहिलं आणि डोळ्यांतून पाणी आलं. "बाळा, तुला किती दिवसांनी पाहतेय." कोमल आईच्या मिठीत विरघळली. घरात पुन्हा हसू पसरलं. भाऊ, वडील सगळे तिच्या येण्याने आनंदले. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद उमलला. लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आईसोबत फराळ बनवताना ती मनोमन म्हणाली, "हे सगळं मला आनंदीमुळं मिळालं. माझी नणंद नसती तर मी अजूनही दुःखात अडकली असते." दिवाळीच्या रात्री कोमलने माहेरच्या अंगणात दिवे लावताना मनाशी ठरवलं, माझ्या जीवनात खऱ्या अर्थाने प्रकाश आणणारी माझी लहान नणंद आहे. तिनं हसत आईला सांगितलं, "आई, मला माहेरी पाठवलं ते माझ्या आनंदीमुळे. खरंच ननंद असावी तर अशीच." आईने हसून मान डोलावली. दिव्यांच्या उजेडात कोमलच्या डोळ्यांत पुन्हा चमक परतली. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.